आई जिजाई पोटी जन्माला तो थोर हिरा, महाराष्ट्र अवघा दुमदुमविला तयाने सारा. रंजल्या गांजल्या दीनदुबळ्यांना ज्याने दिला आसरा, वंदन माझे त्या वीराला करतो मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. तन मन धन ही राष्ट्रासाठी केले अर्पण स्वाभिमाने, तया शिवरायाला पहिले नमन. स्वाभिमानी तया शिवरायाला पहिले नमन. तन मन धन ही राष्ट्रासाठी केले अर्पण स्वाभिमाने, तया शिवरायाला पहिले नमन. स्वाभिमानी तया शिवरायाला पहिले नमन. अत्याचार अन्याय होता होती गुलामगिरी, अत्याचार अन्याय होता होती गुलामगिरी. भयभीत झाले राज्य रांकही भयभीत जनता सारी, भयभीत झाले राज्य रांकही भयभीत जनता सारी. नष्ट करण्या ही प्रवृत्ती केले आक्रमण स्वाभिमानी, तया शिवरायाला पहिले नमन. स्वाभिमानी तया शिवरायाला पहिले नमन. सडे सांडुनी रक्ताचे जरी तुम्ही राखली बानी, सडे सांडुनी रक्ताचे जरी तुम्ही राखली बानी. भल्या भल्या त्या शूरवीरांना तुम्ही पाजिल पाणी, भल्या भल्यांना त्या शूरवीरांना तुम्ही पाजिल पाणी. कष्ट सोसिले पण शत्रूला गेला ना शरण स्वाभिमानी, तया शिवरायाला पहिले नमन. स्वाभिमानी तया शिवरायाला पहिले नमन. आई भवानी जगदंबेचा आशीर्वाद घेऊनी, आई भवानी जगदंबेचा आशीर्वाद घेऊनी. निशान भगवे महाराष्ट्रावर दिले फडकावूनी, निशान भगवे महाराष्ट्रावर दिले फडकावूनी. धर्माचे अन गोमातेचे केले रक्षण स्वाभिमानी, तया शिवरायाला पहिले नमन.
स्वाभिमानी तया शिवरायाला पहिले नमन. शिवरायांच्या पराक्रमाचे धैर्य आणि शौर्याचे, शिवरायांच्या पराक्रमाचे धैर्य आणि शौर्याचे, शाहीर गाती आज पोवाडे घडल्या इतिहासाचे, शाहीर गाती आज पोवाडे घडल्या इतिहासाचे. त्या स्मृतीला दिनेश कवी करीतो नमन स्वाभिमानी तया शिवरायाला पहिले नमन. स्वाभिमानी तया शिवरायाला पहिले नमन. तन मन धन ही राष्ट्रासाठी केले अर्पण स्वाभिमानी तया शिवरायाला पहिले नमन. स्वाभिमानी तया शिवरायाला पहिले नमन.